व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, काही जणांना एक सवय असते, कुठलीही गोष्ट घडली की त्याचं खापर हे दुसऱ्यावर फोडायचं, मग ती गोष्ट कुठलीही असो. एक व्यक्ती होती, त्याचा मुलगा दहावीला पास झाला. आजूबाजूचे आले, अभिनंदन करू लागले, अहो वा वा तुमचा मुलगा पास झाला. छे छे, माझा काही हात नाही म्हणे, मी काय नाही केलं याच्यात म्हणे. एक वाईट घटना त्याच्या घरामध्ये घडली, लोक सांत्वन द्यायला आले, तरी तो म्हणतो छे छे, माझा याच्यात काही हात नाही म्हणे, माझ्यामुळे नाही घडलं, ते समोरच्यामुळे घडलेलं आहे. काही दिवसांनी ते लोक आजूबाजूचे जे आहेत ते आले आणि म्हटले की अभिनंदन, तुमच्या मांजरीला पिलं झाली. म्हणे छे छे, यात माझा काही हात नाहीये म्हणे, तो जो समोर राहतो ना त्या त्याच्यामुळे झाली म्हणे ही पिल्लं. थोडक्यात सांगायचं काय आहे की ही जी सवय आहे की काहीही घडलं तरी त्याचं खापर हे आपल्या विरोधकावर फोडायचं, समोरच्यावर फोडायचं आणि स्वतः किती हुशार आहोत, स्वतः कसे नामानिराळे आहोत किंवा आपला यामध्ये काहीही कसा संबंध नाहीये, आपण कसे साळसूद आहोत हे सतत आव आणून लोकांसमोर दाखवत राहायचं. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर असे अनेक नेते आहेत, मात्र यांमध्ये आता सध्या स्पर्धा लागलेली आहे. कोण पहिला आणि कोण दुसरा हे ठरवणं अत्यंत अवघड झालेलं आहे. आता अर्थातच आम्ही बोलत आहोत सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि उबाठाचे सर्वेसर्वा uddhav thackeray यांच्या बाबतीत. काय आहे ना, आपल्याकडे अतिवृष्टी होते, अनेकदा होते. गेल्या वेळेस mumbai मध्ये देखील झाली, तेव्हा बी एम सी सक्रिय होती. म्हणजे आता जसं प्रशासन आहे तसं नव्हतं, स्थायी समिती होती, नगरसेवक होते, सगळे होते, महापौर होते. आणि त्यावेळी पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारले की mumbai ची तुंबई झालेली आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे, इतका धोधो पाऊस पडतोय. यावर उद्धव ठाकरे यांनी अत्यंत चमत्कारिक असं उत्तर दिलेलं आहे. आणि आता तर प्रणिती शिंदे यांनी मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे, पीक वाहून गेलेलं आहे, कांदा वाहून गेलाय, तूर वाहून गेली आहे, गहू वाहून गेलाय, कापसाचं नुकसान झालेलं आहे, घरामध्ये चिखल झालेला आहे, घरातले सामान वाहून गेलेलं आहे. जो बळीराजा जगाला खाऊ घालतो तो आज उपाशी आहे, त्याचे लेकरं उपाशी, त्याचे आई वडील उपाशी आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा प्रणिती शिंदे यांना चेष्टा आणि मस्करी सुचते. प्रणिती शिंदे या परिस्थितीची देखील थट्टा करतात.
निर्लज्जपणाचा हा कळस आहे मित्रांनो. या दोन्हीही नेत्यांचे निर्ढावलेपणाचे जे विधानं आहेत त्या व्हिडिओच्या क्लिप्स आम्ही तुम्हाला आता काही वेळातच दाखवणार आहोत, त्या बघून घ्या, म्हणजे त्यावर आपल्याला थोडंसं बोलता येईल. मित्रांनो, विषय अत्यंत गंभीर आहे, परिस्थिती भीषण आहे, शेतकरी अडचणीत आलेला आहे, बळीराजा अडचणीत आलेला आहे. अशा वेळी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याऐवजी त्या प्रकरणाची, त्या गंभीर घटनेची हे लोक थट्टा आणि मस्करी करत आहेत. ही कि-, हे किती मोठं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. एक काम करूया, आधी आहे ना यांची ही विधानं आपण बघून घेऊया, म्हणजे मग यावर सविस्तर बोलता येईल मित्रांनो. मात्र नेहमीप्रमाणेच हात जोडून पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन आहे, तो जो बळीराजा आहे ना, जो आपल्याला खाऊ घालतो, तो आज अडचणीत आलेला आहे. आपल्याला त्याच्या अडचणीला उभं राहायचं आहे, त्याच्या लेकराचं शिक्षण करायचं आहे, त्याच्या लेकराच्या पोटात दोन घास घालायचे आणि त्यांची दिवाळी गोड करायची आहे. त्यांचं पडलेलं घर आपण नाही बांधू श-, देऊ शकत, तेवढा निधीच नाही आपल्याकडे, पण त्यांची दिवाळी गोड होईल इतकं तरी आपण नक्कीच करू शकतो मित्रांनो. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आज त्याच्या पाठीशी उभे राहा, तो आयुष्यभर पिढ्यान पिढ्या आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. आपल्याला खात्री आहे, आम्हाला खात्री आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतं ते निश्चितच द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुमच्या नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबरसहित त्याचा एक स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर करा, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवून भविष्यामध्ये तुमच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करता येईल. या आठवड्याच्या शेवटी किंवा पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीपर्यंत देणगीदारांच्या, निधी देणाऱ्यांच्या सगळ्यांच्या पावत्या आम्ही डिजिटली वाटप करत आहोत. त्यामुळे विश्वास ठेवा, खात्री बाळगा, आपण खूप छान काम करत आहोत मित्रांनो. स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार हा हिंदूंच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि सतत उभाच राहणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे हात बळकट करा आणि आज त्या बळीराजाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आता बघूया या निर्ढावलेल्या नेत्यांनी कशी कुचेष्टा केलेली आहे.
नैसर्गिक नाही आहे, शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे.
शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे.
तुम्ही पाऊस थांबवा, तुम्ही पाऊस थांबवा.
पडतो आणि पाऊस थांबवा.
क्या करूं मैं, मर जाऊं?
उठा ले रे बाबा, उठा ले, मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा।
पाहिलं, अतिवृष्टीवर praniti shinde यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा अत्यंत निर्लज्जपणे praniti shinde असं म्हणतात की ही अतिवृष्टी सरकारनं घडवून आणलेली आहे. जणू काही narendra modi यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातले सगळे आमदार खासदार DEVENDRA FADANVIS यांच्यासह ढगांमध्ये जाऊन बसले होते आणि तिथून त्यांनी गुळण्या केल्या आणि म्हणून ही अतिवृष्टी झालेली आहे. आपण काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय, किती संवेदनशील विषयाबद्दल बोलत आहोत, याचं काहीतरी तर भान असलं पाहिजे ना. सोलापूरकरांनो धन्यवाद रे बाबा हो, काय धन्य नग पाठवलाय तुम्ही खासदार म्हणून संसदेमध्ये. इतकी प्रचंड बुद्धिमत्ता असलेली खासदार तुम्हाला लाभली, त्याबद्दल तुमचे लाख लाख धन्यवाद, आभार. हे असले नेते आहेत ना आपल्या राज्यामध्ये, त्याच्यामुळे आपलं राज्य झपाट्यानं प्रगती करू शकत नाहीये. दुसरीकडे uddhav thackeray बीएमसी यांच्या ताब्यात होती, नगरसेवक होते, स्थायी समिती होती, नगर महापौर होता, सगळे होते. mumbai ची तुंबई दरवर्षी झाली, दरवर्षी झालेली आहे. मी स्वतः जेव्हा mumbai मध्ये होतो तेव्हा mumbai वरून जनशताब्दी पकडून मला sambhajinagarला यायचं होतं. बारा वीसची गाडी कॅन्सल झाली. कसं बसं दादर स्टेशनवरून मी अंधेरीला पोहोचलो. हातात दोन बॅग मोठमोठाल्या, कारण दिवाळीचा पिरियड होता. अंधेरीवरून विरारकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रेन कॅन्सल. मी राहतो भाईंदरला, Mira road. You won't believe मित्रांनो, त्या अवजड बॅगा डोक्यावर घेत धोधो पावसात म-, मी जे असंख्य लोक रस्त्यानं निघालेले होते ना, त्या गर्दीत मी सुद्धा होतो. अंधेरी ते दहिसर पायी गेलेले. दुपारी दोन ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हा प्रवास चालू होता. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पत्रकार uddhav thackeray सारख्यांना प्रश्न विचारतात तेव्हा uddhav thackeray निर्ढावलेपणाने म्हणतात की तुम्ही पाऊस थांबवून दाखवा. कसा थांबवायचा पाऊस ठाकरे सांगा की, ऑनलाईन थांबवायचा का, वर्क फ्रॉम होम करून थांबवायचा पाऊस? यावर काही ठोस पर्याय, काही ठोस रणनीती, काही आराखडे, काही कृती समिती निर्माण केली जाणार आहे की नाही? की फक्त विरोधाला विरोध करायचा आहे, टीकेला टीका करायची आहे? काय सिद्ध केलं प्रणिती शिंदेंनी हे विधान करून की ही अतिवृष्टी जी झालेली आहे ती सरकारमुळे झालेली आहे?
सरकारनं जी मदत केलेली आहे ती uddhav thackeray यांनी केलेली आहे का? भारतीय जनता पक्षाचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या वर्षभराचा पगार एकतीस लाख रुपये मराठवाड्याच्या त्या पूरग्रस्त बळीराजासाठी दिले आहेत. uddhav thackeray गेले होते पाहणी करण्यासाठी, बिस्किटाचा पुडा तरी दिला का? बेशरमपणाचा कळस म्हणजे uddhav thackeray बाहेर बळीराजाशी बोलत होते, ते रडत होते बाहेर, त्यांचे लेकरं रडत होते आणि आतमध्ये भोंगा राऊत काजू बदाम खात होता गाडीमध्ये बसून. हे यांचं हिंदुत्व, हे यांचं समाजकारण. वंदनीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा ते म्हणायचे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. हे शंभर टक्के राजकारण करतायत. यांच्या त्या हसरा मेळाव्याचाच उदाहरण घ्या ना. विकासावर एक वाक्य नाहीये यांचं, mumbai बद्दल एक वाक्य नाहीये. येऊन जाऊन फक्त DEVENDRA FADANVIS, भाजप आणि अमित शहा, narendra modi यांच्यावर टीका, बास. प्रणिती शिंदे ज्या घसरल्या आहेत महायुती सरकारवर, ही congress ची पॉलिसी आहे. तुम्ही जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला शिव्या शाप द्याल तितके तुम्ही congress चे लाडके होणार, तितके तुम्ही राजीव गांधींच्या जवळ जाणार. बरं, मध्यंतरी एक अफवा उडाली होती, काय तर म्हणे प्रणिती शिंदे आणि rahul gandhi लग्न करणार आहे. हे शक्य नाहीये मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, rahul gandhi सॉरी राहुल विंची याचं आधीच लग्न झालेलं आहे. इटलीचीच पोरगी आहे जी अमेरिकेमध्ये rahul gandhi सोबत ड्रग कन्झम्पशन मध्ये पकडली गेली होती आणि वाजपेयींनी तिला सोडलेलं. याला सुद्धा तिच्यासोबतच पुढे जाऊन यांनी लग्न केलेलं आहे. याला एक वीस वर्षांची मुलगी आहे, सोळा वर्षांचा मुलगा आहे. डिटेल व्हिडिओ याच आठवड्यामध्ये सादर करतो कंप्लीट. हे का बांगलादेशी पत्रकारांनी हे सगळं खोदून काढलेलं आहे. rahul gandhi जिथे जिथे गेले तिथे तिथे हा पत्रकार गेलेला आहे, त्यांना सगळं शोधून काढलेलं आहे. त्यामुळे प्रणिती शिंदे आणि rahul gandhi यांचं लग्न होणं तर दुरापास्त आहे. हा, आता या व्यतिरिक्त महात्मा गांधींसारखे काही स्पिरिच्युअल संबंध असतील तर सांगता येत नाही बाबा, हरकत नाही, कारण ह्या गांधी घराण्याची ती परंपराच राहिलेली आहे स्पिरिच्युअल लग्नाची. असो, तो मुद्दा वेगळा. पण सध्या ज्या बळीराजाच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, ज्यांचे अश्रू आपण पुसायला पाहिजे, ज्यांच्या लेकरांच्या भविष्याची तरतूद आपण केली पाहिजे, ज्यांच्या लेकराच्या शिक्षणाचा खर्च आपण उचलला पाहिजे, त्यांची पडलेली घरं बांधून दिली पाहिजे, हे सगळं करायचं दिलं सोडून हे काय बोलायले? अतिवृष्टी सरकारनं केली, खापर कोणावर फोडायले तुम्ही? देवेंद्र फडणवीसवर का? देवेंद्र फडणवीसनं इंद्रदेवाला आदेश दिला का बद बद पाऊस पाडा म्हणून? का देव इंद्र आहे हा, त्यांच्या नावात इंद्र आहे म्हणून त्यांच्यावर खापर फोडायचे तुम्हाला? देव इंद्रमुळेच अतिवृष्टी झाली म्हणून. कुठलंही लॉजिक कुठलंही वापरू नका प्रणितीताई. या अगोदर सुद्धा तुमच्या वडिलांनी असेच बेताल विधानं केलेली आहेत, तोंडघशी पडलेली आहे आणि आता उतारवयामध्ये आयुष्याच्या संध्याकाळी यांना दाती तृण धरून माफी मागावी लागतीये. भगवा आतंकवाद तुमच्याच वडिलांचं प्रसिद्ध वाक्य आहे. उद्या चालून हीच वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. uddhav thackeray यांच्या बाबतीत तर कायच बोलावं. uddhav thackeray हा तर कोडगेपणाचा कळस आहे. टक्केवारीशिवाय यांना काहीही दिसत नाही. उद्या चालून एखादा व्यक्ती त्या पूरग्रस्तांची मदत जरी करत असेल आणि यांना कळल समजलं तर हे त्याच्याकडे सुद्धा टक्केवारी मागतील. सांगता येत नाही यांचं काहीच. दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के याशिवाय हे कधी बोलतच नाही. मित्रांनो, विषय अत्यंत गंभीर आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही दौरा करून आलो हो तिकडचा, बघून आलोय ना तिथली परिस्थिती काय आहे ते. गंभीर परिस्थिती आहे, भीषण परिस्थिती आहे, खूप रडतायत तिथले लोक आजही. दिवाळी तोंडावर आलेली आहे, काय करावं त्या पोरांनी? नवीन कपडे लत्ते घ्यायला पैसे नाही आहेत, शेतात चिखल झालेला आहे सगळा. एक एकर शेत जरी साफ करायचं म्हटलं तर पाच ते सात हजार रुपये खर्च येणार आहे. कुठून आणायचे हे पैसे एवढे? सरकारी मदत पोहोचे, अहो पण कधी पोहोचणार आहे? त्याला सगळ्या नियम अटी हे ते सगळे कागदपत्र डॉक्युमेंट्स अमकन तमकन करेपर्यंत दिवाळी सरून जाती, मग उपयोग काय? म्हणूनच आपण पुढाकार घेऊन त्या लोकांसाठी, त्या बळीराजासाठी, त्याच्या लेकरांसाठी, त्याच्या आजारी वृद्ध मातापित्यांसाठी, बंधू भगिनींसाठी उपक्रम हाती घेतलेला आहे त्यांची दिवाळी गोड करण्याचा. नाहीच काही तर एक आकाशकंदील आणि घरामध्ये दोन पणत्या लावा इतकं तेल तरी त्यांना आखून दिलं पाहिजे. महिनाभर पुरेल इतकं जेवणाचं सामान तरी त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जिन्नस त्याचं किट करूया, त्यांच्यापर्यंत नेऊन देऊया बाबा. आपण फार काही भव्य दिव्य करू शकत नाहीये, एवढं तर निश्चितच आपण करू शकतो. आमच्या परीनं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करतच आहोत मित्रांनो. मित्रांकडून उधार घे, जिथून जमेल तिथून पैसे काढा, हे असं करत करत आपण पुढे जात आहोत. म्हणूनच कळकळीचं आवाहन आहे, आम्ही कमी पडत आहोत, मान्य करतो, आम्ही कमी पडत आहोत, म्हणूनच आवाहन करत आहोत. ज्याला ज्याला शक्य आहे, जेवढं शक्य आहे तेवढं कृपया दिल्या गेलेल्या जी पे फोनपे क्रमांकावर निश्चितच पाठवा मित्रांनो. आज त्यांना गरज आहे, कदाचित उद्या आपल्या आपल्याला गरज असेल आणि ते आपल्यासाठी उभे राहतील, निश्चितच उभे राहतील, आम्हाला खात्री आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार त्या बळीराजासाठी, त्याच्या लेकरांसाठी तुम्हाला जी मदत पाठवावीशी वाटते ती अवश्य पाठवा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले दिलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिपसुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना हातभार लागेल. मित्रांनो, एकदा हे सगळं सरलं ना की मग आपल्या परिवारातील जे सदस्य आहेत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सुद्धा परिवार कटिबद्ध आहे, आम्ही वचन देतो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात परिवाराला बळकटी द्या एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स अनोख्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.